ABK news 24, आवाज जनतेचा.
वाशिम जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय अनुज तारे यांनी रिसोड येथील वार्षिक तपासणी केली असता यावेळी तालुक्यातील सर्व पोलीस पाटील हजर होते. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी रिसोड तालुक्यातील पोलीस पाटलांनी केलेलं कर्तव्य याबाबत केलेली उत्तम कामगिरी चांगली केल्याबद्दल आणि आपल्या पदाचा सदुपयोग केल्याबद्दल जिल्हा पोलीस अधीक्षक अनुज तारे यांनी तालुक्यातील सर्व पोलीस पाटील यांचं कौतुक केलंय. यावेळी सर्व पोलीस पाटील यांच्या वतीनं जिल्हा पोलीस अधीक्षक अनुज तारे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला पोलीस अधीक्षक अनुज तारे आणि रिसोड पोलीस ठाण्याचे ठाणेदार भूषण गावंडे आणि जिल्हा पोलीस पाटील संघटनेचे जिल्हाध्यक्ष मंगेशराव सरनाईक यावेळी उपस्थित होते. वाशिम जिल्हा प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या ABK news 24 चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.